नमस्कार सर्वांना, आजच्या नवीन आणि छान छान अशा टिप्समध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर सर्वात आधी जी टिप्स आहे ना ती आहे साखरेबद्दल. तर बऱ्याच वेळा आपण किराणा भरल्यानंतर साखर डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवतो, पण बऱ्याच वेळा काय होतं ना, साखरेला मुंग्या लागतात. कितीही झाकण पॅक लावलं तरी मुंग्या लागतातच. तर साखरेला मुंग्या होऊ नये म्हणून एक टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये तुम्ही साखर ठेवत असाल ना, तर सर्वात आधी आपण एक छोटी आकाराची वाटी घ्यायची आहे, जी या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये बसेल एवढ्या आकाराची छोटी वाटी घ्यायची. त्याच्यामध्ये 2 चमचे बारीक मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर ही वाटी आपण त्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये वरच ठेवायची आहे, जेणेकरून मिठाच्या या वासाने मुंग्या डब्याला किंवा त्या बरणीमध्ये साखरेमध्ये होणार नाही. अशा पद्धतीने मिठाच्या वासामुळे मुंग्या होतच नाहीत. अजून एक दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे, साखरेमध्ये मीठ कशा पद्धतीने ठेवू शकतो. आता हे बघू शकता, मी पहिली पद्धत तुम्हाला दाखवली होती की वाटीमध्ये मीठ ठेवायचं आणि प्रत्येक वेळेस साखर काढताना आपल्याला ही वाटी काढावी लागेल. दुसरी पद्धत म्हणजे टिश्यू पेपर घ्यायचा आहे. टिश्यू पेपरमध्ये बारीक मीठ टाकून घ्यायचे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे मोठं मीठ असेल ना, मोठ्या आकाराचं जाड मीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता बरं का. तर इथं अशा पद्धतीने त्याचं छोटीशी पुरचुंडी बांधून घ्यायची, टिश्यू पेपरमध्ये गुंडाळून घ्यायचं हे मीठ आणि अगदी साखरेच्या वरच ठेवायचे, जेणेकरून मिठाच्या वासाने, मिठामुळे या साखरेमध्ये मुंग्या येणारच नाही, मुंग्या अजिबात ह्याला लागणार नाही. म्हणून मीठ आपल्याला वर ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर जे काही बारीक मीठ आहे ना, ते मीठ आपल्याला या बरणीच्या झाकणावरती अशा पद्धतीने वरतीसुद्धा टाकायचं आहे, म्हणजे मिठामुळे साखरेला मुंग्या होणार नाहीत. तुम्हाला माहीतच आहे मिठाला अजिबात कीड लागत नाही किंवा मिठाला अजिबात मुंग्या होत नाही, म्हणून साखरेच्या डब्यावरती किंवा बरणीवरती इथून पुढे कधीही मुंग्या होणार नाहीत. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, थंडीचे दिवस सुरू झाले आहेत आणि आपण मुले म्हणा किंवा व्यक्ती, घरातील कोणतीही व्यक्ती पायामध्ये सॉक्स घालतात, पण बऱ्याच वेळा सॉक्स धुवून ठेवल्यानंतर ना ते ऐनवेळी सापडत नाही, कारण त्यातलं एखादा सॉक्स सापडला नाही तर बऱ्याच वेळ शोधण्यामध्ये जातो. तर त्याच्यासाठी काय करायचे की दोन्ही सॉक्स जर एकाच ठिकाणी व्यवस्थित ठेवले तर सॉक्स हरवणारच नाही. त्याच्या आधी ना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सॉक्स एकावरती एक ठेवून घ्यायचे आणि त्याची दोनदा घडी करून घ्यायची आणि त्यानंतर सॉक्सचा वरचा जो भाग आहे ना तो आतमध्ये इकडं टाकून घ्यायचा आणि जो सॉक्सचा खालचा भाग राहिलेला आहे ना तो खालच्या बाजूने अशा पद्धतीने दुमतवून घ्यायचा. म्हणजे सॉक्सची जर तुम्ही अशी घडी केली ना तर प्रवासामध्ये नेताना, मोठ्या बॅगमध्ये नेताना किंवा पर्समध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने सॉक्स सोबत ठेवू शकता, कपाटामध्ये ठेवा. अशा पद्धतीने सॉक्सची जर घडी केली ना तर सॉक्स हरवणार नाही आणि शोधण्याची वेळसुद्धा तुमच्यावरती कधी येणार नाही. म्हणजे तुम्ही सॉक्सची घडी अशी नक्कीच करू शकता. त्यानंतर पुढची जी महत्त्वाची टिप्स आहे ना ती माझी जे आपण दात घासण्यासाठी जे ब्रश वापरतो त्याच्याबद्दल आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं ना की दात घासण्याचे ब्रश आपण 2 ते 3 महिने वापरतो आणि त्याच्यानंतर त्याचे ब्रशचे जे काय दात आहेत किंवा केस आहेत ना हे लगेचच खराब होतात आणि आपण त्यांना लगेच ब्रश टाकून देतो. असे हे ब्रश टाकून न देता आपण त्यांना वापरू शकतो. तर ते कसं आणि ह्याच्यामधून दुर्गंधीसुद्धा येते हे तुम्हाला माहीत आहे. बऱ्याच वेळा आपण बाथरूममध्ये ब्रश आहे ना असेच उघडे ठेवतो, त्यांना कवर वगैरे नसतं, ह्याच्यामधून दुर्गंधीसुद्धा येते. तर त्याच्यासुद्धा साठी एक मी ट्रिक तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सर्वात आधी ना गॅसवरती इथं मी पॅनमध्ये पाणी ठेवलं आहे. पाण्यामध्ये छान अशी उकळी आलेली आहे. या पाण्यामध्ये ना आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एक साधारणतः 10 मिनटं ना या पाण्यामध्येच ब्रश आपल्याला असे ठेवायचे. म्हणजे ब्रश म्हणजे ती जी काही दुर्गंधी येत होती ना, घाणवास येतो तो येणार नाही आणि ब्रश स्वच्छ साफसुद्धा होतील. आणि ब्रशचे जे काही दात किंवा केस जे काही वाकडे वगैरे झालेले होते ना ते सुद्धा सरळ होतात बघा. त्यानंतर अजून एक महत्त्वाची टिप्स सांगायला गेलं तर आपण मिठाईचे जे काही बॉक्स असतो किंवा प्लास्टिकचे असे बॉक्स जर तुमच्याकडे असतील ना, जे आपण टाकून देतो, फेकून देतो, असे हे प्लास्टिकचे बॉक्स टाकून न देता आपण त्यांचा छान असा उपयोग नक्कीच करू शकतो, ते पण रोजच्या वापरामध्ये. तर ते कसं मी इथं कपड्याची एक क्लिप म्हणजे चिमटा किंवा क्लिप घेतलेली आहे बघा अशा पद्धतीने आणि डब्याच्या एका बाजूला अशा पद्धतीने मी क्लिप लावून घेतलेली आहे. बऱ्याच वेळा घरामध्ये मच्छर अगरबत्ती लावतो किंवा एखादी कोणतीही अगरबत्ती आपण लावतो ना, तर घरामध्ये डबल स्टँड वगैरे जर नसेल अगरबत्ती लावण्यासाठी तर तुम्ही अशा पद्धतीने या क्लिपचा वापर करून, डब्याचा वापर करून अगरबत्ती नक्कीच याच्यामध्ये खोसू शकता, जेणेकरून अगरबत्तीचा जो काही अंगार आहे ना तो पण ह्या डब्यामध्येच पडेल आणि ती जागा खराबसुद्धा होणार नाही. तर आशा करते की आजच्या ह्या छान छान टिप्स तुम्हाला आवडल्या असेल. लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा.